नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. आजकाल सर्वजण ऑनलाईन पेमेंट करतात, त्यासाठी QR code scan करून पैसे दिले जातात. कोंढव्यातील एका रेस्टॉरंटमधील मॅनेजरनं मालकानं लावलेले QR code काढून त्या जागी आपल्या बँक खात्याचे QR code लावून तब्बल 3 लाख रुपयांना गंडा घातलाय. मोनू सॅम्युअल असं गुन्हा दाखल झालेल्या मॅनेजरचं नाव आहे. याबाबत अहमद अलीची यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना उंड्रीमधील एका रेस्टॉरंटमध्ये डिसेंबर 2023 ते जून 2024 दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमद यांचे उंड्रीत एक रेस्टॉरंट आहे. ते दुबईला गेले होते. त्या काळात त्यांचा भाऊ रेस्टॉरंटचा कारभार पाहत होता. त्यांच्या डोळ्याचे ऑपरेशन झाल्यानं काही काळ ते नियमित रेस्टॉरंटमध्ये येऊ शकत नव्हते. मोनू सॅम्युअल हा मॅनेजर म्हणून काम पाहत होता. रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांना पैसे देण्यासाठी अहमद यांच्या बँकेचे QR code लावले होते. त्यातील काही QR code Monu यानं बदलून त्या जागी आपल्या विविध बँक खात्याचे QR code लावले. रेस्टॉरंटमध्ये आलेल्या काही ग्राहकांना तो आपला QR कोडवरून पेमेंट करायला सांगत असे. ऑनलाईन पेमेंट केले की ते अहमद यांच्या खात्यात जाण्याऐवजी मोनूच्या खात्यात जात होते. रेस्टॉरंटचा धंदा चालत नसल्याचं सांगून मोनू यांच्याकडे उलट पैसे मागू लागला होता. तेव्हा त्यांनी CCTV check केले. त्यात रेस्टॉरंटमध्ये तर ग्राहकांची संख्या चांगली दिसत असताना प्रत्यक्षात गल्ला कमी कसा असा प्रश्न पडला. तेव्हा त्यांनी नेहमीच्या काही ग्राहकांना विचारल्यावर त्यांनी पूर्वी ऑनलाईन पेमेंट केल्यावर रेस्टॉरंटचं नाव यायचं, आता मोनूचं नाव येतं असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी चौकशी केल्यावर हा प्रकार उघडकीस आला. गेल्या काही महिन्यात मोनू यानं तब्बल 3 लाख रुपयांना गंडा घातला असल्याचं आढळून आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.